श्री चक्रधर स्वामी की जय.
जोरात त्यांना बावटा घेवायला सांगले होते, घेवायचे नाही. ती छत्री बघ कशी लोचकेलेली आहे ती बघ. जोरात बावटा घेवायला सांगले होते, घेवायचा नाही तो.
खोपडी हे स्थान मेन हायवेवर असलेले
पट्टा लिंबू दे ना पट्टा. काम आपला माणूस आहे आपला.
खोपडी हे स्थान आहे. मेन हायवेवर आपण हे वंदन केलेलं आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. श्री दत्त मंदिर खोपडी हे स्थान वंदन करण्यासाठी जात आहोत. खोपडी स्थान दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. खोपडी स्थान, खोपडीचे स्थान आपण वंदन करत आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित. हे साईडला हायवे आहे. खोपडी स्थानांची लीळा आपण इथे पाहतोय. तालुका सिन्नर, जिल्हा नाशिकमध्ये खोपडी हे स्थान वंदन करतोय आपण. दंडवत प्रणाम मंडळी. हे पाहू शकता कोबीची शेती. खोपडी हे स्थान वंदन करून झालेलं आहे आणि बाजूलाच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे दुसरे स्थान आहे, ते वंदन करण्यासाठी जातोय. खोपडी या स्थानाला इथे श्री दत्त मंदिर या नावाने बाहेर बोर्ड दिसला आणि ओळखतात, पण हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित स्थाने आहेत. समोरच एक स्थान आहे. दंडवत प्रणाम.
मी म्हणलं इथं ठेवलेला होता गडे म्हणून.
ज्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अडकित्ता पोफळ फोडणा गहाण ठेवला ते स्थान आपण वंदन करतोय. टिळा प्रश्न करीती साधा, तिचा भाव भोळा. प्रश्न करीती साधा, तिचा भाव भोळा. स्वामींच्या भाळीतही जोंधळ्यांचा टिळा, स्वामींच्या भाळीतही जोंधळ्यांचा टिळा. मज दीनाचे कोटी दंडवत, प्रभुरे करुणा करा. अनाथ मी अपराधी देवा, स्वामी चक्रधरा. मज दीनाचे कोटी दंडवत, मज दीनाचे कोटी दंडवत. दंडवत प्रणाम मंडळी, मी ram fajge माझ्या सर्व अच्युत गोत्रीय परिवारास सादर दंडवत प्रणाम. आज आपण श्री क्षेत्र खोपडी हे स्थान वंदन करत आहोत. श्री दत्त मंदिर खोपडी येथील श्री दत्त मंदिर स्थानवंदन करत आहोत. पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पूर्वार्ध काळात वावीहून श्री क्षेत्र खोपडी येथे आले होते. त्यांचा या स्थानी एक रात्रीचा मुक्काम होता. दुसऱ्या दिवशी मग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खोपडीवरून सिन्नरला गेले. खोपडी हे स्थान सिन्नर ते खोपडी अंतर तेरा किलोमीटर आहे. नाशिकवरून खोपडीला जर जायचे असेल तर बेचाळीस किलोमीटरचे अंतर आहे. तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. खोपडीला एकूण तीन लीळा आहेत. एक म्हणजे एक विश्रांती स्थान आहे, दुसरा आहे गंधर्वनगर दर्शन आहे आणि तिसरा आहे यर एरंडवन उपहास. म्हणजेच पूर्वार्धातील लीळा तीनशे तीन व पूर्वार्धातील लीळा तीनशे चार अशा दोन लीळा या श्री क्षेत्र खोपडी या स्थानाच्या आहेत. तर विश्रांती स्थान सर्वज्ञ श्री नगरास जाताना येथे ओसाड रान होते. त्यावेळेस दुपारच्या वेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पव्हेपाशी काही वेळ थांबले. अशी ही विश्रांती स्थानाची लीळा आहे. गंधर्व नगर दर्शन. जेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी दुपारच्या वेळेस ह्या पानपोईजवळ येऊन थांबले होते, विश्रांत घेतली, तेव्हा बाईसा म्हणतात की बाबा, वेचू सरला काहीच नाही. तेव्हा त्या वेळेस तेथे आजूबाजूला गावसुद्धा दिसत नव्हते. तेव्हा सर्वज्ञांनी गंधर्व नगराची रचना केली आणि त्यांच्यासोबत असलेले डखले यांना स्वामी म्हणतात, डखले हो, जा तुम्ही या नगरात हा पोफळ फोडणा घेऊन जा आणि तेथे जाऊन याला गहाण ठेवा आणि स्वयंपाकासाठी लागणारे राशन घेऊन या. मग डखले त्या नगरामध्ये जातात. दहा दामाचे पदार्थ विकत आणले. मग बाईसांनी स्वयंपाक केला. पूजा अवसर झाला, गुळा झाला, विडा झाला. तेव्हा कोणी एक ब्राह्मण आला. सर्वज्ञांपुढे दहा दाम ठेवले, दंडवत करून निघून गेला. तेव्हा स्वामी डखल्यांना म्हणाले, जा डखले हो, ज्यांच्याकडे तुम्ही पोफळ फोडणा गहाण ठेवला आहे तो त्यांच्यापासून हे दहा दाम द्या आणि तो वापस घेऊन या. मग तेव्हा डखले जातात. तेथे जाऊन पाहतात तर तेथे नगर वगैरे काहीच नसते. अडकित्ता एका शिळेवर ठेवला होता, ते घेऊन आले. या लीळेवरून संदर्भ काय घ्यावा? कोण तो ब्राह्मण असेल की जो येतो आणि फक्त दहा दामच देऊन जातो. डखले जाऊन नगरातून बाजार करून येतात, पण जेव्हा परत पोफळ फोडणा घेण्यासाठी जातात तर तेथे नगरच नसते. म्हणजेच ही सर्व लीळा माझ्या सर्वज्ञांनीच केलेली आहे. ब्राह्मण येणे, दहा दामात दाम देऊन जाणे आणि तेथे नगरच नसणे, हे सर्व माझ्या आघाताचे आघात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची लीळा आहे.
दुसरी लीळा म्हणजे पूर्वार्धातील तीनशे तीन क्रमांकाची एरंडवन उपहास. रस्त्याने जात असताना सर्वज्ञ व भक्तिजन बाईसा सर्वज्ञांना म्हणतात की बाबा, पलीकडे किती सुंदर आंब्याचे वन आहे, म्हणजेच आमराई आहे, ती कोणाची असेल बरं? तेव्हा स्वामी काहीच बोलले नाहीत. थोड्या वेळाने पुढे गेल्यानंतर त्यांना तिथे काय आहे ते समजलं. ते पाहून सर्वज्ञ डकल्यांना म्हणतात, डकले हो, पाहिलेत का ही बाईसांची आमराई? कसे आंब्याचे घड लागले आहेत ते पहा. तेव्हा डकलेसुद्धा म्हणतात, बाईसांची आमराई ती अशीच असणार. म्हणून डकलेसुद्धा बाईसांची थट्टा करतात. तेव्हा इतर भक्तसुद्धा आणि स्वामीसुद्धा हसायला लागतात. तेव्हा बाईसांना डकल्यांवर राग येतो. या प्रसंगावर सर्वज्ञांनी दुरादृश्याचा दृष्टांत सांगितला. तर मंडळी, अशी ही होती लीळा श्री क्षेत्र खोपडी या स्थानाची, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व अच्युतगोत्री परिवारामध्ये पाठवायला विसरू नका. जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत जाऊ आपण अशाच नवीन उपक्रमात. तोपर्यंत पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम.